सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी दीपाली, दीपाली डिझायनर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज मी नवरीच्या ब्लाऊजची डिझाईन तुम्हाला दाखवणार आहे. बघा, येथे या ब्लाऊजची बाही आहे, बटरफ्लाय बाही केलेली आहे आणि हे बघा खूप सुंदर असे लटकनसुद्धा याला मी तयार केलेले आहे आणि असा बॅक साईडचा या ब्लाऊजचा लुक आहे आणि हा ब्लाऊज प्रिन्स कट आहे. आणि नेक्स्ट ब्लाऊज घेऊया आपण. या ब्लाऊजचा सुद्धा गळा खूप सुंदर असा आहे आणि याच्या गोपी बाह्या मी केलेल्या आहे आणि याला हाताने कुंदन सुद्धा मी लावलेले आहे आणि अशा पद्धतीने या ब्लाऊजचा लुक आहे. हा सुद्धा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. खूप सुंदर असा ब्लाऊजचा हा लुक दिसत आहे. तर घेऊया नेक्स्ट ब्लाऊज. हा बोटनेकमध्ये ब्लाऊज आहे आणि याला बोटनेकचा गळा असा टाकलेला आहे मी गोल आकारावरती आणि त्याला बटरफ्लाय सुद्धा लावलेला आहे आणि त्याच्या स्लीवची डिझाईन बघा किती सुंदर आहे. साडीच्या कपड्यापासून मी हे डिझाईन बनवलेली आहे स्लीव्हसाठी आणि त्याला बघा किती सुंदर असं बटननी सुद्धा लुक आलेला आहे आणि हा ब्लाऊज सुद्धा प्रिन्सेस कटचा आहे आणि हा बोटनेक शेपचा ब्लाऊज आहे. तर चला दुसरा नेक्स्ट ब्लाऊज घेऊया आपण. हा सुद्धा खूप सुंदर असा गळा आहे. मटक्या गळ्यावरती बघा मी साडीच्या कपड्यापासून फ्रिल तयार केली आणि त्याच्यापासून बघा किती सुंदर असा ब्लाऊजचा गळा हा तयार झालेला आहे आणि याला मोती डोरी याच्यापासून हा गळा तयार केलेला आहे आणि स्लीव ज्याचे लांब आहेत आणि हे बघा याला मी हाताने वर्क आरी वर्क केलेला आहे. खूप सुंदर असं वर्क याला मी केलेला आहे हाताने, त्याने खूप सुंदर असं लुक ह्या ब्लाऊजला आलेला आहे. बघा खूप सुंदर या गळ्याचा आकार आलेला आहे आणि गळा मोठा असल्यामुळे त्याला मी लटकन खूप सारे लटकन लावलेले आहे. आणि हा आहे आपला पाचवा ब्लाऊज. तर हा आहे लग्नाच्या साडीवरचा ब्लाऊज आणि याची सुद्धा खूप सुंदर अशी बॅक डिझाईन झालेली आहे आणि याच्या स्लीव्हजला सुद्धा मी डिझाईन टाकलेली आहे. तर बघा स्लीव्हजला अशा पद्धतीने मी इथे डिझाईन टाकलेली आहे. तर कशी वाटते ही डिझाईन तुम्हाला नक्कीच सांगा. आणि इथे खाली सुद्धा लेस आपण स्लीव्हजला यूज केलेले आहे, त्या स्लीव्हजनी सुद्धा खूप सुंदर असं आपल्या ब्लाऊजला लुक आलेला आहे. हे बघा, आणि याला सुद्धा मी डायमंडची लेस हातानेच वर्क केलेली आहे. खूप छान असं ह्या ब्लाऊजचं लुक आहे.
तर पुढं मी परत तुम्हाला याची किती शिलाई घेतली याचंसुद्धा मी समोर सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका. ज्या नवीन ताई आहे चॅनलवरती त्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर बघा मैत्रिणींनो, हा ब्लाऊज आहे, याची शिलाई मी घेतलेली आहे 350 रुपये. 350 रुपये मी याची शिलाई घेतलेली आहे मैत्रिणींनो ह्या ब्लाऊजची. जास्त मार्जिन आमच्या इकडे शिलाईला जास्ती हे नाही आहे, रेट नाही आहे शिलाईचे. याची मी 350 रुपये शिलाई घेतलेली आहे. आणि हा जो दुसरा ब्लाऊज आहे याची शिलाई मी याचीसुद्धा 350 रुपये शिलाई मी घेतलेली आहे. बिना अस्तरची, अस्तर त्यांचा असल्यामुळे मी शिलाई 350 रुपये याची घेतलेली आहे. तुमच्या इकडे किती घेता नक्कीच कमेंट करून सांगा. हा सुद्धा प्रिन्सेस कटचा ब्लाऊज आहे मैत्रिणींनो. हा आहे बोटनेकचा ब्लाऊज आणि याची शिलाई मी घेतलेली आहे 400 रुपये. 400 रुपये मी या ब्लाऊजची शिलाई घेतलेली आहे मैत्रिणींनो. तुमच्या इकडे किती घेता अशा डिझाईनची शिलाई नक्कीच कमेंट करून सांगा. आणि हा बोटनेकमध्ये ब्लाऊज आहे, खूप छान असं फिनिशिंग या ब्लाऊजला आलेला आहे. तर चला दुसरं ब्लाऊज घेऊ आपण. ह्या ब्लाऊजची शिलाई मी 600 रुपये घेतलेली आहे मैत्रिणींनो, कारण मी ह्या ब्लाऊजला हाताने खूप सारं वर्क मी हातानेच केलेला आहे. खूप वेळ लागलेला आहे हा ब्लाऊज डिझाईन बनवण्यासाठी. आणि पूर्ण सामान, लेस वगैरे सगळी माझीच आहे त्याच्यामध्ये, तरी मी 600 रुपये शिलाई ह्या ब्लाऊजची घेतलेली आहे. आणि हा सुद्धा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. तुमच्या इकडे याची किती शिलाई घेतात ते नक्कीच सांगा कमेंट करून. अशा पद्धतीने हा ब्लाऊज आहे. तर हा आहे दुसरा ब्लाऊज. हे बघा, याची शिलाई मी 550 रुपये घेतलेली आहे. 550 रुपये ह्या ब्लाऊजची शिलाई मी घेतलेली आहे. लेस वगैरे सगळं मीच यूज केलेलं आहे. अशा पद्धतीने स्लीव्जला सुद्धा डिझाईन टाकलेली आहे. अशा डिझाईनची शिलाई तुमच्या इकडे किती घेता?
नक्की सांगा. आणि डिझाईन आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. नवीन ताई असाल चॅनलवरती सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील. नवीन डिझाईन टाकल्यावर तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे मैत्रिणींनो. तर हा एक ब्लाऊज आहे नवरीचा. हा बघा हळदीचा ब्लाऊज आहे. आरी वर्क मी याच्यावरती केलेला आहे. तर अशी व्हिडिओ बघण्यासाठी आवडत असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा.